GR shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी, त्याचबरोबर असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्यासंदर्भात महागाई भत्ता 4% आणि महागाई भत्ता थकबाकी जी आहे ती जुलै पगारामध्ये ॲड करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असं शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे शासन परिपत्रक आणि याचा फायदा राज्यातील सरकारी कर्मचारी, राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना होऊन त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 16 जुलै 2024 रोजी म्हणजे आजच निर्गमित झालेलं काही क्षणापूर्वीचं हे महत्त्वपूर्ण असं शासन परिपत्रक आहे. शिक्षण संचालनालय, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या माध्यमातून निर्गमित झालेलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक महागाई भत्त्यासंदर्भातलं आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी, त्याचबरोबर असुधारित वेतन संरचनेमध्ये म्हणजेच सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्याबाबत व अनुज्ञेय महागाई भत्त्याची थकबाकी देण्याबाबतलं हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यवाही करण्यासंदर्भात सांगितलेलं आहे. 15/7/2024 अन्वये दिलेल्या निर्देशानुसार महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2024 पासून सुधारणा करण्यासंदर्भात शालार्थ प्रणालीमध्ये तत्काळ आवश्यक तो बदल करण्यात यावा आणि फक्त जुलै 2024 महिन्यापुरताच सुधारित DA एरियरचा टॅब उपलब्ध करून देण्यात यावा असं याच्यामध्ये कळवण्यात आलेलं आहे. त्यामुळं निश्चितच महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी निगडीत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक असणार आहे, कारण जुलै पगारामध्ये महागाई भत्ता थकबाकी आणि महागाई भत्ता वाढ जी आहे ती त्यांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासाठी हे अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी निगडीत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी, वेतनधारकांसाठी हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तर हे होतं महत्त्वपूर्ण परिपत्रक. अशाच महत्त्वपूर्ण निर्णयासाठी, महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.